नमस्कार, आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी कृपया अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलला स्वागत सबस्क्राईब करावे आणि ज्यांना आणि आधीचे व्हिडिओ देखील माझा आता साधारणपणे मी हे आठ व्हिडिओ यावर झालेले आहेत. हे ऑकल्ट सायन्स शिका, Learn and Earn हा जो concept आहे या कन्सेप्टच्या आधारावर मी तुमच्या पुढे एक नव्या सिरीजप्रमाणे हा भाग घेऊन आलेलो आहे. तर तर मी माझी जितकं रेग्युलर जमेल तेवढं रेग्युलर मी हा भाग कंटिन्यू करेल. माझं जर फक्त ट्रॅव्हलिंग असलं तरच कदाचित मी त्यावेळेस ते व्हिडिओ शूट करू शकणार नाही आणि तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. आणि मला मी मागे सांगितल्याप्रमाणे माझा जो उद्देश आहे हे माझं खूप मोठं प्रोजेक्ट आहे आणि त्या प्रोजेक्टमध्ये मला वेळ लागेल पण यश जरूर मिळेल. आणि काही लोकांना जर कोणी कुणाला जर ते साध्या रिपोर्ट पाहिजे असेल, ज्या सर्वप्रथम तर मी हेच म्हणेल की माझे यूट्यूब व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघा, त्याच्यातून तुम्हाला बऱ्याच गोष्टी तुमच्या सॉल्व्ह करता येतील आणि ज्या शक्य होणार नाही त्यासाठी तुम्हाला एक माझा न्यूमरोलॉजी रिपोर्ट असतो, तो तुम्हाला मी तसा बल्कमध्ये तीनशे रुपये एका रिपोर्टचे चार्ज करतो. तो हवा असेल तर मी तुम्हाला देईल. त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप माझा नंबर जो आहे eight five nine one two nine three seven five two यावर फक्त व्हॉट्सॲप करायचं आहे. तुम्हाला तुमचे नाव, तुमचा मोबाईल नंबर आणि डेट ऑफ बर्थ आणि ते मी क्यू आर कोड तुम्हाला पाठवेल आणि तुम्हाला त्याद्वारे तुम्हाला पे पेमेंट करावं लागेल. जर तुम्ही यासाठी तयार असाल तर तुम्ही मला ते जेव्हा तुमचे पेमेंट्स मला मिळेल मी दोन दिवसामध्ये तुम्हाला तो रिपोर्ट उपलब्ध करून देईल. यामध्ये बोलणं राहणार नाही, फक्त व्हॉट्सॲपवर तुम्हाला काही क्वेरी असेल तर तुम्ही व्हॉट्सॲपवर मला मेसेज करा, मी त्याचं उत्तर माझ्या वेळेनुसार देईल. कारण सेम ताबडतोब उत्तर देणं मला दिवसाच्या वेळेस तर अजिबात शक्य नाही. ते तुमचा रिपो व्हॉट्सॲप केव्हा येईल त्यावर डिपेंड करेल. जर डे टाईममध्ये आला तर मी त्यावेळेस शक्य नाही. मी जनरली लेट इव्हनिंग किंवा अर्ली मॉर्निंगमध्येच ॲक्टिव्ह असतो. आणि बाकी शनिवार रविवार मी मोस्टली रविवारी पेड कन्सल्टन्सी ज्या आहेत त्या मी शुक्रवारपर्यंत जर मला कोणी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांचे डिटेल्स पाठवले अलॉंग विथ पेमेंट तरच मी रविवारच्या वेळेस दहा ते सहामध्ये कन्सल्टन्सीज घेतो. नाहीतर माझा मुख्य वेळ मी माझा मुख्य उद्देश शिकण्यावर भर असते, मी शिकत राहतो आणि मला शनिवार रविवारी सुद्धा मला खूप काही नव्या नव्या कन्सेप्ट शिकावे लागतात. आणि तुमच्यापैकी कोणी काही विचारलं तर त्याच्यावर मग मी त्या बुकमध्ये जाऊन बघतो किंवा माझ्याजवळ जे काही ऑनलाईन माझ्याजवळ मटेरियल असेल त्याच्यामधून मी त्याच्यावर उपाय करायचे प्रयत्न करतो. आज श्रीराम नवमी आहे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तसेच आज श्री रामदास स्वा स्वामी यांचा पण जयंती आहे. माझा जर तुम्ही आजचे पंचांग आजचा भाग बघितला तर त्याच्यामध्ये थोडासा तो पंचांग मोठे झालेले आहे, कारण त्यामध्ये एवढी इन्फॉर्मेशन सांगणं गरजेचे आहे. हे श्रीरामनवमीबद्दलही मी त्यामध्ये माहिती दिलेली आहे आणि श्री रामदास स्वामींबद्दल पण बोललो आहे. श्री रामदास स्वामी हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले होते, त्यामुळे तो व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे. पण तो तुमच्या नॉलेज पण ज्यांना या गोष्टींबद्दल माहिती आहे त्यांच्यासाठी कदाचित तो मोठा वाटेल, पण ज्याला त्याबद्दल खूप माहिती अशी नसेल त्या तर त्या महत्वासाठी म्हणून मी आजचा व्हिडिओ थोडा मोठा केला आहे. तर कृपया तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघावा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि मी सांगितल्याप्रमाणे जे क्रॉनिक पेशंट्स असतील तर त्यांना तर न्यूमरोलॉजी रिपोर्ट मस्ट आहे, कारण तुम्ही डॉक्टरकडे सारखे सारखे जाऊन किती पैसे खर्च केले हे तुम्ही तुमचे स्वतःला विचारा, त्याच्यानंतर ठरवा. तर सर्वप्रथम तुम्हाला न्यूमरोलॉजी रिपोर्ट मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला ते सगळं लिहिलेलं राहील, त्याच्यामध्ये तुम्हाला उपाय दिलेले राहतील, तुमचे पुढचे सहा वर्ष पाच सहा वर्ष कसे जाणार आहे त्याबद्दल ते त्याच्यामध्ये माहिती दिलेली राहील. तर ते ॲज अ गाईडलाईन म्हणून जर तुम्ही तो रिपोर्ट घेतला तर तुम्हाला फायदा होईल. काल मी तुम्हाला एक हस्तरेखाबद्दल बोललो होतो. तर हस्तरेखा संदर्भात मी एकदा माझ्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असताना, नाही सॉरी, मी जॉब करत होतो, माझी प्रथम जॉबमध्ये मला बुधवारी सुट्टी असायची, तेव्हा नागपूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये माझा एक दूरचा खामगावचा नातेवाईक ॲडमिट होता आणि त्याची परिस्थिती तब्येत चिंताजनक होती. तेव्हा मी त्याला बुधवारी त्याला ब्लड पाहिजे, मला ब्लड डोनेट करण्यासाठी मला तिथे बोलावण्यात आले होते. तर त्यावेळेस मी बुधवारी प्रथम बुधवारी गेलो आणि तेव्हा त्याची तब्येत खरंच खूप म्हणजे असं वाटलं की त्याचं काय होईल आणि काय नाही, म्हणजे तो त्यातून बरा होईल की नाही अशी परिस्थिती वाटत होती. तर तेव्हा त्यावेळेस मला आठवतं मी त्याचा अंगठ्याचं जो नख असतं त्या नखावर मी असं जर झिगझॅग असे जर वर हे फॉर्म झाले असतील तर तो व्यक्ती केव्हाही जाऊ शकतो असं हे मला माहिती होतं त्यावेळेस. तर मी त्या मुला त्या व्यक्तीचं, तो यंग होता मुलगा, मला साधारण त्याचं वय आठवत नाही पण यंगच होता, म्हणजे कॉलेज स्टुडंट सारखा. तर त्या त्याला त्यावेळेस मी ते बघितलं आणि मग मी त्याला म्हटलं की तू चिंता करू नकोस, तू यातून व्यवस्थित बरा होशील आणि तू घरी जाशील, म्हटलं खामगावला, काळजी करू नकोस. आणि ते तसेच झाले. त्यांनी बरेच दिवस तिथे ट्रीटमेंट घेतली. मी पहिल्या बुधवारी गेलो, त्या दिवशी मला ब्लड डोनेट करता नाही आलं. दुसऱ्या बुधवारी माझ्या जो एक गाडी होती एम ए टी, त्याच्यावर डॉ मी डॉ माझ्या रिलेटिव्ह डॉक्टर होता त्याच्याकडनं ती गाडी घेतली होती, तर त्याच्यावर प्लसचं चिन्ह होतं. तर एक लेडी डॉक्टर होती, तिने बघितलं की बा हा तर डॉक्टर क्षेत्रातलाच व्यक्ती आहे. तर तिने मला विचारलं की तुम्ही कशासाठी आला आहात, तर मी म्हटलं की मला ब्लड डोनेट करण्यासाठी बोलावले. तर तेव्हा त्या लेडीने म्हटलं की तुम्ही काळजी करू नका, तुमचं कोण पेशंट आहे वगैरे तिने बघितलं, म्हणे मी आम्ही त्या पेशंटला चांगली ट्रीटमेंट देऊ, तुम्हाला येणं शक्य नसेल तर नका येऊ, ब्लड द्यायची काही आवश्यकता नाही, आम्ही बघून घेऊ. तर मला त्यातून हे सांगायचं होतं की आपण त्याच्यामध्ये पण अंगठ्याच्या पण भविष्यावर वरून आपण व्यक्तीचं तो बरा होईल, तो जगेल की नाही, ह्या गोष्टी पण त्याच्यातून सांगता येतात. पण त्याच्यासाठी खूप स्किलसेट लागतो. मी सांगितलं हस्तरेखा जे आहे जाड भिंगाने त्याला व्यवस्थित बघावं लागतं. ज्याला तो स्किलसेट येतो तोच ते हस्तरेखा किंवा अशा प्रकारचे जे गोष्टी आहेत ज्या व्यवस्थित बघाव्या लागतात त्यामध्ये तो सक्सेस होऊ शकतो. आणि मी मागील भागांमध्ये कव्हर केलेलं आहे एक एक नंबरसाठी कोणत्या कोणत्या देवाची आराधना करावी. तर ज्यांना जे क्रॉनिक आजार असतील आणि समजून जा त्यांचा हा त्रास, त्यांचा जर मुलांक मुलांक कसा काढतात, तर ज्याचा जन्म एक तारखेला झालाय तर एक मुलांक असतो, दोन तारखेला झाला तर दोन मुलांक असतो, दहा तारखेला झाला तर एक मुलांक आहे, अकराला झाला तर एक अधिक एक म्हणजे दोन मुलांक आहे, एकवीस तारखेला झाला तर दोन अधिक एक इज तीन मुलांक आहे. तर ज्याला ज्याचा मुलांक आणि भाग्यांक पण बघावा लागतो, तो कसा बघतात ते तुम्हाला माझ्या याच्यामध्ये जाऊन बघावं लागेल जुन्या व्हिडिओजमध्ये, त्याच्यातून तुम्हाला माहिती मिळेल. तर त्यामध्ये प्रत्येक देवाचं तसं तसं आराधना केली, रिपोर्टवर आपण बोलत होतो तर प्रत्येक देवाची कोणत्या देवाची आराधना करायला पाहिजे ते तुम्हाला रिपोर्टवर कळेल. तुमचा मुलांक काय आहे, तुमचा भाग्यांक काय आहे, तुमचा पर्सनल इयर काय आहे, तुमचं चालू इथपर्यंत जर तुम्ही ह्या सिलेक्टेड गोष्टी कळल्या तर तुम्हाला लकी नंबर, अनलकी नंबर हे सगळे कळतील. तर त्याच्यामधून तुम्हाला तुमचं कोणत्या देवाचं करायचं आहे, समजून जा एखाद्याला एखाद्याचा मुलांक चार आहे, मुलांक सात आहे, मुलांक आठ आहे आणि नऊ आहे, तर त्याला मारुतीची आराधना करून त्याच्या तब्येतीचे हाडांचे विकार आहे, पायाचे त्रास आहे, तर तब्येतीशी त्रास असेल तर, किंवा शनीची साडेसाती म्हणतो आपण कुंडली शास्त्राप्रमाणे, तर त्या त्यावेळेस ते ते त्रास आजार माणसाला होऊ शकतात. तर त्यावेळेस त्याला त्याची काळजी घ्यायला पाहिजे. तर त्यासाठी त्याला काय करायला पाहिजे, तर ते त्याचा रिपोर्टमधून दिलेले उपाय केल्याने ते शक्य होऊ शकतं. जर तुम्ही चार आणि तसंच आहे, जर समजा चार सात आठ नऊ असतील तर तुम्हाला मारुतीची आराधना करून नक्कीच फायदा होईल. तसं एक नंबर आहे तर तुम्हाला सूर्यदेवाचे अर्धे देऊन सुद्धा तुम्हाला फायदा होऊ शकतो. दोन असेल तर मी सांगितले शिवलिंगाचे मी उपाय सांगितलेले आहे. तीन साठी तुम्हाला यांचं जसं संत संत श्री गजानन महाराज आहे, साईबाबा आहेत, दत्त महाराज आहेत, तर अशा कुणाची तरी तुम्हाला आराधना करावी लागेल. विष्णू, लॉर्ड विष्णूची आराधना करू शकता तुम्ही. चारचा मी सांगितलं. पाच साठी तुम्हाला याची गणपती गणेशाची, श्री गणेशाची आराधना करू शकता. आणि तसंच जर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, हा सहा नंबरसाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, सहा साठी शुक्र, शुक्र म्हणजे देवीची आराधना येते. आता सध्या नवरात्री चालू होते, ज्याने जर तुम्ही नवरात्रीचं केलं असेल तर तुम्हाला त्याच्यातून फायदा होऊ शकतो. सात आणि आठ, तर सात साठी पुन्हा केतू म्हणजे मला पुन्हा तेच मारुतीची आराधना करू शकता. सात आठ नऊ कंटिन्युअसली तुम्ही ते मारुतीची आराधना करू शकता. शनिदेवाची आराधना आठ आणि नऊ साठी मारुतीची आराधना करू शकता. थोडक्यात सांगायचं, तुम्ही मारुतीची आराधना आणि महादेवाची आराधना आणि प्लस जे मी मध्ये मध्ये सांगितले देवीची आराधना सहा साठी, तीन साठी मी तुम्हाला संत श्री गजानन महाराज, आणि बाकीचे सांगितले श्री स्वामी समर्थ आहेत बरेच, म्हणजे तुम्ही कोणाचं करता मला कल्पना नाही, ज्याचं करता त्याचं करा, तुम्हाला त्याच्यातून फायदा होईल. तुम्ही तुमचा मुलांक भाग्यांक बघा, त्यासाठी तुम्हाला रिपोर्ट मिळाला ना तर तुम्हाला जास्ती सोपं जाईल आणि त्याच्यातून तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर हा एक ज्योतिषाचा भाग आहे, हा एक उपायाचा भाग आहे. आणि त्यानंतर सहजयोगाचं मी तुम्हाला मागच्या भागात सांगितलं होतं. तर सहजयोगामध्ये सुद्धा जर तुमचा जो सेंटर असेल त्यांना जर तुम्ही तुमच्या तब्येतीचा त्रास सांगितला तर ते तुम्हाला काही त्यांचे मंत्र सांगतात, त्या मंत्राद्वारे पण फायदा होतो. सहजयोगामध्ये जसं पाहिलं तर गणेशाचं, श्री गणेशाचं अथर्व शीर्षाला महत्व दिलेलं आहे आणि मारुतीच्या मारुती स्तोत्राला महत्व दिलेलं आहे. तर त्याप्रमाणे श्री माताजी निर्मला देवींनी खूप मोठे कार्य केलेले आहे त्यावर, आणि त्याच्यामध्ये त्यांनी शंभरपेक्षा जास्ती कंट्रीमध्ये त्याचं हे वाढवलेलं आहे, प्रचार आणि प्रसार केलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट ते तुम्हाला सांगतात. जर तुम्ही त्या सेंटरला गेले, सांगितल्याप्रमाणे पहिल्या दिवशी ते कुंडलिनी जागृत करतील, त्याच्यानंतर तुम्ही रेग्युलर जात राहिले, त्यांना तुम्ही तुमच्या तब्येतीचे त्रास सांगितले तर ते तुम्हाला कसे बरे होतील त्याच्यावर ते मदत करतात. आणि मी एक होपोनोपोनो टेक्निक सांगितलं होतं. होपोनोपोनो टेक्निकनी जर तुम्हाला गुडघ्यांचा त्रास आहे तर तुम्हाला त्याच्यावर हात ठेवायचा आहे, श-, पूर्ण पहिले ध्यान करून घ्यायचं थोडा वेळ, आणि मग त्याच्यानंतर त्या गुडघ्यावर हात ठेवून म्हणायचं आहे, पूर्ण पूर्ण लक्ष केंद्रित करून म्हणायचं आहे की I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. तर हे म्हणावं लागेल. हे डिपेंड करेल तुम्ही कशा, जर तुम्ही खूपच भक्तिभाव आणि याच्यात असाल तर सांगितल्याप्रमाणे मुलांक एक ते नऊ प्रमाणे तुम्ही त्या त्या देवाची आराधना करा. जर तुम्ही सहजयोगा मेडिटेशनला महत्व देत असाल, तुम्ही कोणत्या मेडिटेशनमध्ये असाल तर सहजयोगामध्ये पण तुमचा उपाय होऊ शकतो. मी पाहिलेलं आहे काय काय पेशंट चांगले चांगले डॉक्टर बरे नाही करू शकत, पण इथे हे जे नवी मुंबईमध्ये एक इंटरनॅशनल सहजयोगा सेंटर आहे तिथे बेलापूरला चांगले चांगले पेशंट बरे होतात. मला माझ्या पायाच्या त्रासासाठी मी जेव्हा त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी मला हेच काही मंत्र सांगितले होते आणि त्या मंत्राद्वारे मी त्यावेळेस तर बरा झालो होतो. किंवा मी त्याच्यामध्ये तुम्हाला सांगेल की त्यांनी सांगितलेलं तुम्ही जर ते केलं, मेडिटेशन केलं, मंत्र दिले सांगितले आणि तुम्ही डॉक्टरकडे पण जातच राहणार, तर डॉक्टरमध्ये तुम्हाला काय होईल की डॉक्टरला तुमच्या आजाराचं निदान कळून जाईल की तुम्हाला काय त्रास होतोय. तुमचं स्वतःचं डिसिजन मेकिंग जे आहे ना ते इम्प्रूव्ह होईल. मेडिटेशन केल्याने मी असं नाही म्हणत की मेडिटेशन केल्याने तुमचा तो पर्टिक्युलर त्रास बरोबर, पण तुमचा डिसिजन मेकिंग पॉवर वाढतो आणि तुमचा डिसिजन मेकिंग पॉवर वाढला की तुमचं डिसिजन चुकीचं नाही होत, तुम्हाला सगळीकडनं सपोर्ट मिळतो त्या गोष्टीला. आणि तो, आणि तसंच एनर्जीचं सांगितलं मी, वेदिक Switch वर्ड बद्दल बोललेलं आहे. जर तुम्ही स्पेसिफिक टू that त्रास, त्या त्रासासाठी जर वेदिक Switch वर्ड जर तुम्ही वापरला तर तुम्हाला, आणि पण ते कंटिन्युएशन ते म्हणत राहायचं, मी सांगितल्याप्रमाणे तसं त्याला चार्जिंग करावं लागतं. तर वेदिक Switch वर्डद्वारे पण तुम्ही त्याला बरं करू शकता. तर अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही तुमच्या त्रासाला ॲड्रेस करू शकता, म्हणजे कशा पद्धतीने त्याला बरं करावे. तर हे हा भाग आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम सांगेल की माझे जे व्हिडिओज आहेत ते तुम्ही रेग्युलर बघा. त्याच्यामध्ये मी कुठे ना कुठे काहीतरी नक्कीच सांगितलेलं राहील. आणि जसे तुम्ही मला फीडबॅक द्याल, तुम्हाला तुम्ही मला सांगाल की तुम्हाला त्या त्या गोष्टीबद्दल माहिती पाहिजे, तर मी त्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये ते कव्हर करेल, पण त्याला वेळ लागेल. तर मी सांगितल्याप्रमाणे जर त्याला खूपच त्रास असेल त्याला, तर it depends. एक तर साधा एक तुम्ही रिपोर्ट घेऊन तुमचं त्रासावर उपाय म्हणून प्रयत्न करू शकता. या तर सर्वात पहिले तुम्ही यूट्यूब व्हिडिओमध्ये बघून तुम्ही चालू करून द्या. त्याच्यानंतर थोडे दिवस वाट बघा, तुम्हाला बरं वाटलं, तुमचा त्रास बरा झाला तर चांगला आहे. समजा तुम्हाला तरीही तुम्हाला त्रास होत असेल तर मग तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे माझा रिपोर्ट घ्या. तो रिपोर्टमध्ये तुम्हाला सगळंच मिळून जाईल. त्या रिपोर्टद्वारे तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन मिळून जाईल. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही क्रॉनिक पेशंट असाल आणि तुमचं तो काही सोल्युशनच नसेल तर मग एखाद्या चांगल्या न्यूमरोलॉजिस्टची तुम्ही कन्सल्टन्सी घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या असलेल्या त्रासावर उपाय शक्य करून घेऊ शकता. तर एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. आपणाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि यातून तुम्हाला नॉलेज गेन झालं असेल किंवा तुम्हाला फायद्याचं वाटलं असेल तर नक्कीच तुम्ही याचा फायदा करून घ्या आणि हे व्हिडिओ रेग्युलर बघत राहा, जेणेकरून मी सांगितलेली माहिती तुमच्यापर्यंत रेग्युलर मिळेल. आणि जे लोक नवे सबस्क्रायबर आहेत त्यांनी कृपया सबस्क्राईब सबस्क्राईब करा. ही एक एनर्जी एक्सचेंज असते. मी तुम्हाला काहीतरी सांगतो आहे आणि तुम्हाला जर त्याच्यातून फायदा करून घ्यायचा असेल तर ॲटलिस्ट तुम्हाला माझं सबस्क्रिप्शन घ्यायला हरकत नाही यूट्यूब चॅनलचं, ज्याच्यामध्ये तुम ही एनर्जी एक्सचेंज आहे. तुम्ही तुमचा वेळेतून माझा व्हिडिओ बघता आहे, मी माझा वेळ काढून तुमच्यासाठी चांगल्यात चांगलं कंटेंट तयार करून तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.